हिंदू पंचांगानुसार फाल्गुन महिना हा वर्षाचा शेवटचा महिना असतो. या महिन्यात कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला महाशिवरात्रीचा सण येतो. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवासाठी उपवास केल्याने आणि पूजा केल्याने ते प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. तर चला जाणून घेऊया महाशिवरात्रीच्या रात्री जागरण करण्याचे आध्यात्मिक आणि वैज्ञानिक कारण. महाशिवरात्रीला मोठं धार्मिक महत्त्व आहे. महाशिवरात्रीची रात्र ही भगवान शिव आणि माता पार्वतीच्या विवाहाची रात्र मानली जाते. या दिवशी महादेवानी वैराग्य जीवनातून गृहस्थ जीवनात पाऊल ठेवलं होतं. जे भाविक या रात्री जागरण करून महादेव आणि त्यांची शक्ती माता पार्वतीची उपासना करत आणि भजन करतात त्या भक्तांवर शिव आणि माता पार्वतीची विशेष कृपा असते. त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि जीवनातील अनेक कष्ट दूर होतात. त्यामुळे महाशिवरात्रीच्या रात्री जागरण करायला हवं. महाशिवरात्रीचं वैज्ञानिक महत्त्वही जाणून घेऊया. वैज्ञानिक दृष्टीने पाहायचं झालं तर महाशिवरात्रीची रात्र अत्यंत विशेष असते. या रात्री ग्रहांचा उत्तरी गोलार्ध या प्रकारे उपस्थित असतात की मनुष्याच्या आतील ऊर्जा प्राकृतिक रूपात वरच्या दिशेने जाऊ लागते. धार्मिक दृष्टीने पाहायला गेलं तर प्रकृती त्या रात्री मनुष्याला परमात्माशी जोडते. याचा पूर्ण फायदा लोकांना मिळायला हवा म्हणून महाशिवरात्रीच्या रात्री जागरण करून पाठीचा कणा ताठ ठेवून ध्यानमुद्रेमध्ये बसून शिवाची आराधना करावी. महाशिवरात्रीला शिवलिंगाची विशेष पूजा होते. पंचगव्य म्हणजे गाईचे दूध, तूप, गोमूत्र आणि दही लावून शिवलिंगाला अभिषेक करतात. त्यानंतर दूध, दही, तूप, मध आणि साखर या पंचामृताने शिवलिंगावर लेप देतात. धोत्रा आणि बेलाची पाने तसेच पांढरी फुले वाहून पूजा करतात. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवाला प्रिय गोष्टी अर्पण केल्या जातात, ज्यामुळे महादेव लवकरच प्रसन्न होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी अनेक लोक उपवास करतात. महाशिवरात्रीचे हे व्रत करताना काही पदार्थ खाणे वर्ज्य करावे. आज आपण महाशिवरात्रीच्या दिवशी कोणते पदार्थ खावेत आणि कोणते पदार्थ खाऊ नये याविषयी अधिक जाणून घेऊया. उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे वास्तव्य. याचा अर्थ देवासाठी केलेले उपवास म्हणजे परमेश्वराच्या जवळ राहणे. परमेश्वराशी समरस होण्यासाठी उपवास आवश्यक आहे. उपवासाचा अर्थ उपाशी राहणे असा होत नाही. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी काही पदार्थ वर्ज्य करायचे आहेत. महाशिवरात्रीला कोणते पदार्थ खावेत? साबुदाणा खिचडी उपवासाला चालते, मात्र साबुदाणे खिचडी बनवताना ती तुपातच बनवावी. तुपात खिचडी बनवणे शक्य नसेल तर तेलात बनवावी, मात्र तेल शेंगदाण्याचे असावे. महाशिवरात्रीचा उपवास हा संपूर्ण दिवस असतो. या दिवशी अति तेलकट पदार्थ खाणे टाळावे. अति आहार केल्याने किंवा तेलकट पदार्थ खाल्ल्याने पोट बिघडण्याची शक्यता असते. बटाट्यापेक्षा रताळे खाण्याला जास्त प्राधान्य द्यावे. निर्जल उपवास केल्याने जास्त ॲसिडिटी होण्याची शक्यता असते. बरेच लोक फलाहारी व्रतही करताना दिसतात. या दिवशी रसाळ फळांचे जास्तीत जास्त सेवन करावे. महाशिवरात्रीला कोणते पदार्थ खाऊ नयेत हे आता आपण पाहूया. महाशिवरात्रीला भगर किंवा वरीचे तांदूळ खाऊ नयेत.
महाशिवरात्रीचे व्रत दुसऱ्या दिवशी सोडला जातो. या दिवशी मीठ खाणे वर्ज्य करावे. शक्य असेल तर बिना मिठाचे पदार्थ खावेत, अन्यथा सेंधव मीठ वापरावे. महाशिवरात्रीच्या दिवशी हळद वर्ज्य आहे. तसेच कांदा, लसूण, मांसाहार करणे देखील टाळावे. महाशिवरात्रीच्या सगळ्या शिवभक्तांना शुभेच्छा. महादेवाची कृपा आपल्या सगळ्यांवर राहो. आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य, चिंता, क्लेश, आजार सगळे दूर होऊ दे. आपल्याला हा महाशिवरात्रीचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.